कसोटी मालिकेत टीम इंडियाचा दबदबा, अश्विनने पंजा उघडला, धरमशालेत इंग्लंडचा दारुण पराभव. इंग्लंडविरोधात झालेल्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत भारतीय क्रिकेट संघाने चार एकने आघाडी घेत दबदबा कायम ठेवला. पाचव्या कसोटीतही इंग्लंडला पराभवाची धूळ चारणाऱ्या भारत भारतने धरमशालेत विजयी झेंडा फडकवला. रोहित शर्मा, शुभमन गिलने शतकी खेळी केल्याने भारताला पाचव्या कसोटी सामन्यातही विजयाचा नारळ फोडता आला. भारताने एक इनिंग आणि चौसष्ट धावांनी हा किस कसोटी सामना जिंकला. रविचंद्रन अश्विनने फिरकीचा भेदक मारा करून पाच विकेट्स घेत टीम इंडियाला विजय मिळवून दिला. इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर मैदानात उतरलेल्या इंग्लंडने पहिल्या डावात सत्तावन्न पॉईंट चार षटकांमध्ये सर्व बाद दोनशे अठरा धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना भारताने एकशे चोवीस पॉईंट एक षटकात सर्व बाद चारशे सत्याहत्तर धावा केल्याने त्यानंतर दुसऱ्या डावात भारतीय गोलंदाजांनी इंग्लंडची पुरती दमछाक केली. रविचंद्रन अश्विनच्या फिरकीच्या जादूने इंग्लंडच्या पाच फलंदाजांना बाद करून भारताला विजयाच्या दिशेनं नेलं. भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यामुळे इंग्लंडचा अख्खा संघ अठ्ठेचाळीस पॉईंट एक षटकात एकशे पंच्याण्णव धावांवर गारद झाला. भारताच्या गोलंदाजांनी धरमशालेच्या मैदानात अप्रतिम कामगिरी केली. अश्विनने इंग्लंडच्या पाच फलंदाजांना बाद करून चमकदार कामगिरी केली. तसेच बुमराहने दोन विकेट्स घेतल्या. पहिल्या डावात पाच विकेट घेणाऱ्या कुलदीपला इंग्लंडच्या दुसऱ्या डावात दोन विकेट्स मिळाल्या, तर रवींद्र जडेजाला एका विकेटवर समाधान मानावं लागलं. जो रूटला धावांचा सूर गवसल्याने तो शतकाच्या जवळ पोहोचला होता, परंतु कुलदीपच्या फिरकीपुढे त्याने नांगी टाकली आणि रूट चौऱ्याऐंशी धावांवर बाद झाला. Bureau report, S B N Marathi, Dharamshala.